Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. शांतीदूत मर्दानी आखाडा खारघर यांचा महिला दिनी मर्दानी खेळ रंगला. हिंडाल्को इंडस्ट्रीजचे एच आर हेड श्री रौंदल साहेब यांच्या सहकार्यानं आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हिंडाल्को इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड तळोजा या कंपनीनं महिला आणि मुलींसाठी कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यामध्ये महिला आणि मुलींसाठी हक्क आणि समानता याविषयी व्याख्यान ठेवले होते. तसेच सायबर क्राईम विषयी जनजागृती केली. महिला सुरक्षा या विषयावर श्रीमती दीपाली पाटील, पोलीस निरीक्षक, सायबर सेल सर्कल दोन पनवेल आणि कायदे मा- याविषयी माहिती देण्यात आली. यासाठी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सौ संतोषी चव्हाण यांनी महिलांचे हक्क, कायदे, सक्षमीकरण यावर माहिती दिली. यावेळी शिव आधार सामाजिक सेवा संस्था सेक्टर अकरा संचलित शांतीदूत मर्दानी आखाडा खारघर यांच्या लाठीकाठी प्रशिक्षण वर्गातील मुलींना त्यांचे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आमंत्रित केले होते. त्यामध्ये मुलींनी स्टेजवर प्रात्यक्षिक दाखवून सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्याच्याबरोबर त्याच्या प्रशिक्षिका सौ अश्विनी घोरपडे मॅडम आणि प्रतीक्षा कदम यांनी मोलाचं योगदान दिले. त्यांनीही प्रात्यक्षिक सादर केले. हिंडाल्को कंपनीनं प्रा प्रशिक्षिका अश्विनी घोरपडे आणि प्रतीक्षा कदम यांचा सत्कार केला. शिव आधारच्या या छोट्या रणरागिणींना आमंत्रित करून त्यांची गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी दिली, त्यांचा आत्मविश्वास कर्तृत्ववान दाखवण्याची संधी दिली व त्यासाठी वाव दिला. त्यामुळे मुलींचा आत्मविश्वास द्विगुणित झाला, कारण एवढ्या मोठ्या कंपनीत स्टेज परफॉर्मन्स करण्याची त्यांची पहिलीच वेळ होती. त्यासाठी हिंडाल्को कंपनीचे मनापासून आभार आणि विशेष करून ॲडव्होकेट सौ संतोषी चव्हाण यांचे आभार. त्यांच्यामुळं शांतीदूत मर्दानी आखाडामधील मुलींना महिला दिनानिमित्त आपले कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळाली. यामध्ये ईश्वरी घोरपडे, कुंजिका अहिरे, शुभ्र शिरास्कर, शर्वरी निंबाळकर, मनस्वी करपे, जीविका अहिरे, ईश्वरी शेडगे, तनिष्का पानमंद, कावेरी झगडे, अर्णव मोरे आणि ईशान शंभू घोरपडे या सर्व रणरागिणी आणि बालमावळे यांनी उत्कृष्ट पद्धतीनं शिवकालीन युद्धकलेचं प्रात्यक्षिक सादर केले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.